शिर्डी नगरपंचायतमध्ये सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसची आज शेवटची अर्ज भरण्याची तारीख असल्याने उमेदवार आणि त्यांच्या समर्थकांची शिर्डी नगरपंचायतमध्ये प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. तसेच सर्व उमेदवार आपापल्या समर्थकांसह शिर्डी नगरपंचायतमध्ये येऊन उमेदवारी अर्ज दाखल करीत होते. आज दुपारी बारा वाजेपर्यंत शंभरच्या वर उमेदवारांनी आपापले अर्ज भरले गेले. तसेच सर्व पक्षाचे उमेदवार आपण विजयी होऊ असा दावा करीत होते. आज तीन वाजेपर्यंत भरण्याची वेळ असल्याने अपक्ष उमेदवारांचा मोठा भरणा पाहायला मिळाला.
वर वरधर रे वरधर राजू वरधर वरधर.
महायुतीकडनं नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, डॉक्टर सुजय दादा विखे पाटील साहेब असतील, यांच्या वतीनं व आमच्या शिर्डी शहरातील महायुतीचे जेवढे नेते आहेत यांच्या समक्ष आणि त्यांच्या समेत आज प्रभाग पा पाचमधनं मी सर्वसाधारण जागेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
कोणत्या चिन्ह कोण उमेदवारी करणार आहे? चिन्ह कोण कोणत्या उमेदवारी करणार?
महायुतीचं चिन्ह आमचं कमळ आहे आणि कमळ चिन्ह घेऊनच महायुती या ठिकाणी उभी राहिलेली आहे. नगराध्यक्षचा पदाचा उमेदवार आणि राहिलेले खाली तेवीस सर्व उमेदवार सर्व उमेदवार एक मोठ्या फरकाने या ठिकाणी निवडून येतील याच्यात कुठलीही शंका नाही.
आता तुमची दुसरी तिसरी टर्म आहे, पक्षाने तुमच्यावर विश्वास दाखवला, काय पुढलं विजन आहे तुमचं?
आता पंचवीस वर्षापासून मी नगरपालिकेत आहे, परत एकदा पक्षाने संधी दिली. मी तर विनंती केली होती सुजयदादांना की ह्यावेळेस मला उमेदवारी नको आहे, पण त्यांनी सांगितलं तुम्हाला उमेदवारी करावी लागेल. आणि या शहराने पण सुद्धा काम बघितलेलं आहे. साहेबांच्या दादाच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीनं पूर्वी कामकाज झालेलं आहे, बापू असतील, शिवाजीराजे असतील, कमलाकरजी असतील, आम्ही असू, प्रत्येकाने एक दिलानं ज्यावेळेस ते काम केलं त्यावेळेस शिर्डी शहराचा विकास झालेला आहे. आणि आता जे व्हिजन आहे, शिर्डी जे चार पाच वर्षापासून निवडणूक नव्हती, आता निवडणूक होत आहे, तर याच्या माध्यमातून जेवढे नगरसेवक नगराध्यक्ष त्या ठिकाणी जातील, नक्कीच शिर्डी शहराचा विकास, येणारा कुंभमेळा आणि सगळ्याच गोष्टीचा विचार करता शिर्डीत जी गर्दी होण्यासाठी जे काही प्रकल्प या ठिकाणी उभे केले पाहिजेत, लेझर शो असतील, बाकीचे असतील, जसं सुजयदादांनी आता स्टेडियमचं पण भूमिपूजन केलेलं आहे, लेझर शोचं पण त्या ठिकाणी झालेलं आहे आणि अन्य प्रकल्पसुद्धा या ठिकाणी उभे राहिले पाहिजेत. आणि शिर्डी अशी स्वच्छ स्वच्छ सुंदर आणि एक शहरातील सॉरी देशातील एक असं काही शहर आपल्याला दिसलं पाहिजे की उदाहरण द्यावं, असं शहर आपल्याला करायचं आहे.
काय परिस्थिती आहे महायुतीची आणि किती अर्ज आतापर्यंत दाखल झालेले आहेत?
आमचे नेते माननीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब आणि डॉक्टर सुजयदादा विखे यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी शहर भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना असं महायुतीचं सर्व फॉर्म आज भरून होतील चांगल्यापैकी. आणि आम्हाला विश्वास आहे का आम्ही या निवडणुकीला सामोरं जात असताना गोरगरीब जनतेचा प्रश्नावर हे निवडणूक लढवणार आहोत.
नगराध्यक्ष पदासाठी कुणाचा अर्ज दाखल केलाय?
नगराध्यक्ष पदासाठी आमच्या जयश्रीताई थोरात यांचा अर्ज महायुतीकडून दाखल करण्यात आलेला आहे.
आणि आता तुमचे जे मित्र पक्ष आहेत अ, त्यांच्या कशा वाटाघाटी झाल्या किंवा त्यांना कशा प्रत- प्रतिनिधित्व देण्यात आलं आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, आमचे जे मित्रपक्ष आहेत त्यांना सन्मानपूर्वक आम्ही जागा या निमित्तानं दिलेल्या आहेत आणि आमची मैत्रीपूर्ण एकही ठिकाणी लढत होणार नाही. आम्ही सर्वजण बरोबर लढत आहोत.
आ, येणाऱ्या निवडणुकीत काय विजन घेऊन तुम्ही जाणार जनतेसमोर?
शिर्डीचा गोरगरीब गट जनतेचा विकास करणं आणि इथल्या तरुण वर्गाला रोजगार निर्माण करून देणं, व्यवसाय व्यवस्थित चालवणं, शिर्डी भयमुक्त करणं, स्त्रियांना संरक्षण अशा अनेक असंख्य मुद्द्यांवर आम्ही हे इलेक्शन लढवत आहोत.
बहुतेक नवीन चेहऱ्यांना संधी दिली, पण आता काही जुने चेहरे पण नाराज झाले, त्यांची नाराजी कशी काढणार?
आमच्यात कोणीही नाराज नाही, सर्व चेहरे आमच्या बरोबर आहेत, जुने नवे आणि मध्यम सर्वांना आम्ही बरोबर घेऊन या इलेक्शनमध्ये सामोरं जात आहोत. आणि पुढच्या वर्षी पुढच्या जे पंचवार्षिकचं इलेक्शन येईल या निमित्तानं दादांच्या माध्यमातून सांगू इच्छितो का सर्व तरुण वर्गाचाच भरणा त्यात असेल. यात आतापर्यंत जितके नगरसेवक असतील ते एकही रिपीट पुढच्या पंचवार्षिकला होणार नाही. ओके.
रमेश भाऊ, परिस्थिती आहे अ, नगरपालिकेच्या या निवडणूक.
शिर्डी नगर परिषद निवडणुकीमध्ये महायुतीचं उमेदवार जे आहे, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, भाजप असेल, आर पी आय असेल, या सर्वांना बरोबर घेऊन राज्याचे महसूल जलसंपदा मंत्री नामदार विखे पाटील, त्याचप्रमाणे खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून सर्वांना बरोबर घेऊन महायुती केलेली आहे आणि सर्वांना सन्मानपूर्वक जागा दिलेल्या आहे.
तुम्ही समाधानी आहात का या वाटाघाटीवर?
व आम्ही समाधानी आहे.
किती अ, जागा दिल्या तुम्हाला राष्ट्रवादी पक्षाने?
यामध्ये चार शिवसेनेला आहे आणि राष्ट्रवादीसाठी तीन जागा दिलेल्या आहेत.
हा आमतो राहणार.
काय विजन घेऊन जाणार तुम्ही निवडणूक?
आम्ही शिर्डीचा विकास, शिर्डीमध्ये जे खड्डेचं साम्राज्य आहे, सगळ्या घाणीचं नुसतं स्वच्छता जे आहे ती फक्त नगरपालिकेने केलेली नाही, ती संस्थांनी केली, ती आपण पारितोषिक घेतली. जर तुम्ही या साईटला गेले तर बऱ्याच ठिकाणी स्वच्छतेचा कर चालू आहे. पाण्याचं पण जे चोवीस.